धराचा चेहरा रागाने लाल बुंद झाला होता. तेव्हा देव हसून म्हणाला, जर गोष्ट अशीच आहे तर मग तुलाही तुझ्या घरच्यांच्या विरोधात जायला नको होतं. जेव्हा ते तुझ्या आणि माझ्या लग्नासाठी तयार नव्हते तेव्हा तुला त्यांचं ऐकायला हवं होतं. शेवटी ते तुझं कुटुंब आहे, तुझ्या आयुष्याचे निर्णय घेण्याचा त्यांना हक्क आहे. देवचं बोलणं ऐकून धरा त्याच्याकडे आश्चर्याने बघत म्हणाली, तुझं डोकं फिरलंय का? आपण दोघं एकमेकांवर प्रेम करतो आणि हे माझं आयुष्य आहे. माझ्या आयुष्याचे निर्णय घेण्याचा अधिकार मी कोणालाही दिलेला नाहीये. देव तिचं बोलणं मध्येच तोडत म्हणाला, तेच तर मी म्हणतोय की हे अद्विकाचं आयुष्य आहे, त्यामुळे तिच्या आयुष्याचे निर्णय घेण्याचा अधिकार तुला नाहीये. I think आता बोलण्यासारखं काही उरलंय असं मला वाटत नाही, म्हणून मी ऑफिसला जातोय, तू घरी जा. एवढं बोलून देव तिथून निघून गेला तर धरा रागाने दात ओठ खात स्वतःशीच म्हणाली, असं कधीच होणार नाही. मी अद्विकाचं लग्न अध्याशी कधीच होऊ देणार नाही. त्यासाठी मला काहीही का करावं लागेना. यावेळी अद्विका पूर्वीसोबत कॅन्टीन मध्ये होती. त्यांच्या टेबलवर खाण्यापिण्याच्या अनेक वस्तू ठेवल्या होत्या. पूर्वी ते शांतपणे बसून फक्त अद्विकाकडे पाहत होती, जी एका मागोमाग एक समोसे खात होती. या क्षणी अद्विकाच्या दोन्ही हातात समोसे होते. अद्विकाला अशा प्रकारे समोसे खाताना पाहून पूर्वी काळजीने म्हणाली, आपण सकाळी कॉलेजला आलो तेव्हाच तू कितीतरी समोसे खाल्ले होतेस आणि आताही तू समोसे खातेस. जास्त खाऊ नकोस, नाहीतर पोट दुखेल. पूर्वी हे सगळं अद्विकाची काळजी वाटत असल्यामुळे बोलत होती. तर इकडे अद्विका आपल्या लहानशा तोंडात समोसा कोंबून तू माझ्या खाण्याला नजर लावू नकोस असं म्हणत होती. तोंडात समोसा भरलेला असल्यामुळे अद्विकाला नीट बोलता येत नव्हतं. तिचं सगळं लक्ष फक्त समोसे खाण्यावर होतं. आजूबाजूला काय चाललंय याची तिला जणू खबरच नव्हती. ती सगळ्या गोष्टींपासून अनभिज्ञ फक्त आपल्या समोशांवर लक्ष केंद्रित करून बसली होती. अध्याय जो काही कामानिमित्त तिथून जात होता त्याची नजर अद्विकावर जाऊन थांबली. अद्विकाला अशा प्रकारे समोसे खाताना पाहून त्याच्या भुवया ताणल्या गेल्या. तो मनातल्या मनात म्हणाला, दिसायला तर ही मुलगी किती सडपातळ आहे, पण समोसे तर असे खाते जणू काही जन्मोजन्मीची उपाशी आहे. इतकी ऑइली गोष्टी खाते तरी कशी? किती अनहेल्दी आहे सगळं हे. अध्याय काही क्षण अद्विकाकडे बघत राहिला आणि मग तिथून निघून गेला. प्रताप हवेली, रात्रीची वेळ. घरातले सगळेजण यावेळी डायनिंग टेबल जवळ जमले होते. सगळ्या बायका लहान मुलांना आणि मोठ्यांना जेवण वाढत होत्या. अद्विकाच्या चेहऱ्यावर यावेळी एक सुंदर हसू होतं. हसू असणारच, कारण आज तिच्या आवडीचं जेवण बनलं होतं. जिथे एकीकडे निरागस अद्विका आपल्या आवडीचं जेवण बघून खुश होत होती, तिथेच दुसरीकडे धराच्या मनात वेगळीच खिचडी शिजत होती. तिच्या डोक्यात सतत एकच विचार घोळत होता की हे लग्न कसं थांबवायचं. तिला कोणत्याही परिस्थितीत हे लग्न थांबवायचं होतं. अद्विकाच्या दादासा यांनी सगळ्यांवर एकदा नजर फिरवली आणि आपल्या भारदस्त आवाजात ते म्हणाले, माझं आज सकाळी नीलकंठाशी बोलणं झालंय. त्याने चारही मुलांच्या कुंडल्या गुरुजींना दाखवल्या होत्या आणि गुरुजींनी पुढच्या आठवड्यातला साखरपुड्यासाठी शुभमुहूर्त काढलेला आहे. साखरपुड्याचा मुहूर्त ठरला हे ऐकून धरा एका बाजूला खूप खुश होती, कारण अखेर ती आता देवची होणार होती. पण दुसऱ्याच बाजूला ती अजिबात खुश नव्हती, कारण अद्विकाचाही साखरपुडा अध्यायासोबत होणार होता. अद्विकाच्या साखरपुड्याच्या विचारानेच धरा अस्वस्थ होत होती. ती मनातल्या मनात म्हणाली, काहीही झालं तरी मी हा साखरपुडा होऊ देणार नाही. अद्विका कधीही अध्यायची नवरी बनून राणा हवेलीत जाणार नाही. धराने अद्विकाकडे पाहिलं, जिच्या चेहऱ्यावर यावेळी लाली पसरली होती. कदाचित आपल्या साखरपुड्याची बातमी ऐकून तिला लाज वाटत होती, पण पुढच्या क्षणी तिच्या मनात अध्यायाचे ते शब्द आले जे तो सकाळी अद्विकाला म्हणाला होता. त्या गोष्टी आठवून अद्विका पुन्हा उदास झाली. धरा आजी बराच वेळ अद्विकाकडेच पाहत होती. तिच्या नजरेतून अद्विकाच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव लपले नाही. अद्विकाच्या चेहऱ्याकडे बघत ती मनातल्या मनात म्हणाली, मला माहितीये तू या लग्नामुळे खुश नाहीयेस. तू हे लग्न फक्त दादासा यांच्या आनंदासाठी करतेस, पण त्यांच्या आनंदासाठी मी तुझ्या आनंदाचा बळी जाऊ देणार नाही. अद्विकाचा उदास चेहरा पाहून धराने स्वतःच अंदाज लावला की अद्विका या लग्नामुळे खुश नाहीये. पण तिला आता कोण समजवणार की अद्विका लग्नामुळेच तर खुश आहे, पण अध्यायच्या वागण्यामुळे नाही. घरातले सगळे पुरुष आणि मुलांचं जेवण झाल्यावर ते आपापल्या खोलीकडे निघून गेले. ते सगळे उठल्यानंतर सगळ्या बायका जेवायला बसल्या आणि सोबत गप्पाही मारू लागल्या. अखेर साखरपुड्यासाठी आता काहीच दिवस उरले होते. अद्विकाच्या दादीसा जेवणाचा एक घास तोंडात टाकत म्हणाल्या, वेळ किती पटकन निघून जातो ना. कुठे कालपर्यंत आमची लाडो भातुकलीचा खेळ खेळायची, भावला भावलीचं लग्न लावायची आणि कुठे आज ती स्वतः नवरी बनायला निघाली. कधी आमची लाडो इतकी मोठी झाली कळलंच नाही. हे बोलताना अद्विकाच्या दादीसा थोड्या भावूक झाल्या. त्यांचं बोलणं ऐकून आभाजींचे डोळेही थोडे पाणावले. त्या हसून म्हणाल्या, तुम्ही बरोबर म्हणालात मासा, वेळ खूप वेगाने निघून जातो. असं वाटतं की कालचीच गोष्ट आहे जेव्हा आमची लाडो तक्रारींचं गाठोडं घेऊन आमच्या आजूबाजूला फिरायची, आणि आज बघा आमची छोटीशी लाडो जी क्षणोक्षणी खुड्या काढायची ती आता कुणाची तरी मोठी सून होणार आहे. आपल्या सासूबाई आणि आभाजींच्या तोंडून फक्त अद्विकाचं कौतुक ऐकून अमिषाजींना थोडी चीड आली. त्यांना हे आवडत नव्हतं की सतत फक्त अद्विकाबद्दल बोललं जात आहे. शेवटी त्यांची मुलगी सुद्धा दुसऱ्या घरी जाणार होती, पण इथे सगळ्यांना फक्त अद्विकाचीच चिंता होती, फक्त तिचीच काळजी होती. हाच विचार करून अमिषाजी आतल्यात जळफळत होत्या. अमिषाजी जबरदस्ती हसून आपल्या सासूबाईंना म्हणाल्या, माफ करा मासा, पण साखरपुडा फक्त तुमच्या लाडोचा नाही, धराचा पण होतोय. ती सुद्धा आम्हा सगळ्यांना सोडून एका नवीन कुटुंबात अनोळखी लोकांमध्ये जाणार आहे, पण तिची काळजी कोणालाच नाहीये. भारी मुलीची काळजी तर कोणी कधी केलीच नाही. अमिषाजी आपल्या तोंडून अक्षरशः विष ओकत होत्या. त्यांच्या तोंडून हे सगळं ऐकून अद्विकाच्या दादीसा आणि आभाजींना तर धक्काच बसला. त्यांनी कधी विचारही केला नव्हता की अमिषा असे विचार करत असेल. अद्विकाच्या दादीसा अमिषाजींना थोड्या कडक आवाजात म्हणाल्या, आम्ही दोन्ही मुलींमध्ये फरक करतोय असं म्हणायचंय का तुला? तू असा विचार करूच कशी शकतेस? लाडो घरात सगळ्यात लहान आहे म्हणून ती सगळ्यांची लाडकी आहे, सगळे तिचे लाड करतात, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही धरावर प्रेम करत नाही. मला तर माहीतच नव्हतं की तू इतके संकुचित विचार ठेवतेस.
आपल्या सासूबाईंच्या बोलण्यात होकार मिळवत आभाजी म्हणाल्या, मासा अगदी बरोबर बोलताय तुम्ही. तुम्ही असा विचार करूच कसं शकता अमिषा? तुम्हाला काय वाटतं की आम्ही दोघी मुलींमध्ये फरक करतो? ते दोघी मुली या कुटुंबाचा भाग आहेत. आम्ही आपल्याच कुटुंबातील मुलांमध्ये फरक का करू? तूच सांग. आज तू खरंच आमचं मन दुखावलंयस. एवढं बोलून आभाजींनी आपल्या समोरच्या जेवणाच्या ताटाला नमस्कार केला आणि खुर्चीवरून उठून ते जिन्याच्या दिशेने निघून गेल्या. आभाजींच्या पाठोपाठ सरस्वतीजीही आपल्या खोलीकडे निघून गेल्या. इकडे अमिषाच्या चेहऱ्याकडे पाहून स्पष्ट दिसत होतं की तिच्यावर त्या दोघींच्या बोलण्याचा काहीही परिणाम नव्हता. उलट ती तोंड वाकडं करत म्हणाली, नाटकं करून लोकांना प्रेमाने जाळ्यात ओढणं तर कोणी यांच्याकडून शिकावं. पण मी सुद्धा अमिषा प्रताप सिंग आहे. इतक्या सहजासहजी कुणाच्या भूलतापांना बळी नाही पडणार मी. दुसरीकडे अध्याय यावेळी आपल्या खोलीत होता आणि बेडवर बसून लॅपटॉपवर काहीतरी करत होता. तेव्हाच त्याच्या बाजूला ठेवलेला फोन वाजला, ज्यामुळे त्याचं लक्ष कामावरून हटून मोबाईलच्या स्क्रीनवर गेलं, जिथे दादासा हे नाव चमकत होतं. अध्यायने एक मोठा श्वास घेतला, जणू काही तो स्वतःला आपल्या दादासांशी बोलण्यासाठी तयार करत होता. त्याला माहित होतं की जर त्याच्या दादासांनी इतक्या रात्री फोन केला असेल तर साहजिक त्यांनी लग्नाच्या विषयावर चर्चा करण्यासाठीच फोन केला असणार. त्याला फोन उचलण्याची इच्छा नव्हती, पण तो आपल्या दादासा यांना नाराज करू शकत नव्हता, म्हणून त्याने फोन उचलला. दादासा आपल्या रुबाबदार आवाजात म्हणाले, कसा आहेस माझ्या वाघा? अध्यायने एक दीर्घ श्वास सोडून म्हटलं, मी ठीक आहे, तुम्ही सांगा, इतक्या रात्री फोन करण्याचं काही खास कारण? दादासा म्हणाले, आम्ही साखरपुड्याचा मुहूर्त काढलाय, पुढच्या आठवड्यात साखरपुडा आहे आणि आम्हाला तुझं कोणतंही कारण ऐकायचं नाहीये. दादासांचं बोलणं ऐकून अध्याय काहीतरी बोलण्यासाठी तोंड उघडणार तेवढ्यात दादासा यांनी समोरून फोन कट केला. त्यांना अशा प्रकारे फोन कट करताना पाहून अध्याय हैराण झाला. त्याने फोन बेडवर फेकला आणि आपल्या केसांमधून हात फिरवत वैतागून म्हणाला, हे दादासा पण ना पूर्ण बोलणं सुद्धा कधी ऐकून घेत नाहीत. पुढच्या आठवड्यात मिस अद्विकाची टेस्ट आहे, किमान ती पास होण्यापुरते मार्क्स तरी आणेल एवढी तरी अपेक्षा करूच शकतो. एवढं बोलून तो नकारार्थी मान हलवत पुन्हा लॅपटॉपवर काहीतरी काम करू लागला. खरं तर अध्याय पुढच्या आठवड्यात सगळ्या विद्यार्थ्यांची सरप्राईज टेस्ट घेणार होता. त्याला थोडीफार आशा होती की अद्विका पास होईल, कारण तिच्या पास होण्यावरच अध्यायाने त्याच्या आणि अद्विकाच्या लग्नाचं भविष्य ठरवण्याचं निश्चित केलं होतं. यावेळी अद्विका आपल्या बेडवर बसली होती. तिच्या चेहऱ्याकडे पाहून स्पष्ट कळत होतं की ती उदास आहे. तिचा छोटासा निरागस चेहरा अगदी उतरला होता. इच्छा नसतानाही तिच्या मनात अध्यायाचे शब्द पुन्हा पुन्हा घुमत होते. तिने आपल्या बेडवरच्या मोठ्या टेडीला घट्ट मिठी मारली आणि त्याला अध्यायाची तक्रार करत ती म्हणाली, गप्पू, मी खूप वाईट आहे का? मी सगळ्यांना खूप त्रास देते का? तुला माहितीये आज ते हिटलर राणाने मला काय म्हटलंय?
अरे मी पण काय बोलतीये, तुला कसं माहिती असणार? मीच सांगते. त्या हिटलर राणाने मला आपल्या केबिनमध्ये बोलवलं होतास आणि म्हणाला की माझ्या मासा यांना सांगावं की मला हे लग्न करायचं नाहीये. आता तूच सांग गप्पू, मी माझ्या मासा यांना हे सगळं सांगून त्यांचं मन कसं दुखवू? ते सुद्धा तर त्यांच्या आईला सांगू शकतात ना की त्यांना माझ्याशी लग्न करायचं नाहीये. मी कुठे त्यांच्यासोबत जबरदस्ती करते? तरी ते माझ्यासारख्या निरागस मुलीकडे डोळे मोठे करून बघत असतात. उद्या होणाऱ्या सरप्राईज टेस्ट मध्ये काय होणार आहे नेमकं? अद्विका किमान पास तरी होईल का? आणि अध्याय हळूहळू आता तिची काळजी करू लागलाय. तो आपोआप तिच्या जवळ ओढला जातोय का? त्या दोघांच्या लग्नात काय विघ्न येतील हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा.